नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सराव संच तीन पॉईंट तीन मधील पाचवा प्रश्न सोडवणार आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला आठवणीने लाईक करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. ह्या सराव संचातील बाकीचे सर्व प्रश्न आपण सोडवलेले आहेत, त्या सर्वांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही बाकीचे व्हिडिओ पाहून घ्या. तर आजचा व्हिडिओ आहे एक व एकशे चाळीस यांच्या दरम्यान चारने भाग जाणाऱ्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती. तर बघा, आपल्याला काय सांगितलं आहे की एक ते एकशे चाळीस यांच्या दरम्यान असलेल्या चारने भाग जाणाऱ्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज करायची आहे. हा प्रश्न तुम्हाला कृती पूर्ण करण्यासाठी दिलेला आहे. मी मात्र हा प्रश्न तुम्हाला सलग सोडवून दाखवणार आहे. तर इथे लिहून घ्या, एक ते एकशे चाळीस दरम्यान असलेल्या चारने भाग जाणाऱ्या नैसर्गिक संख्यांची यादी करू. आता ही यादी काय येईल तर बघा, पहिली अशी कोणती नैसर्गिक संख्या आहे की जिला चारने भाग जातोय, तर पहिली संख्या आहे चार, त्यानंतर येणार आहे आठ, त्यानंतर बारा, म्हणजे चारच्या फरकाने सर्व संख्या येतील. मग ह्या शेवटच्या संख्या कोणत्या येईल तर एकशे बत्तीस, एकशे छत्तीस, मात्र एकशे चाळीस नाही येणार. एकशे चाळीसला चारने भाग जातोय, मात्र त्यांनी काय सांगितलं आहे की एकशे चाळीसच्या दरम्यान, एकशे चाळीसपर्यंत सांगितलेलं नाही, म्हणून एकशे चाळीसच्या अगोदर कोणती येते तर एकशे छत्तीस. म्हणून लिहायचं आहे ही यादी चार, आठ, बारा ते एकशे बत्तीस, एकशे छत्तीस अशी आहे. जर ही यादी अशी असेल तर ए बरोबर किती असणार, तर ए बरोबर असणार आहे पहिली संख्या जी आहे चार. मग टी एन बरोबर किती असणार, तर टी एन म्हणजे शेवटचं पद जे आहे एकशे छत्तीस. मग यावरून आता आपण डी ची किंमत काढूयात. म्हणून डी बरोबर टी टू वजा टी वन बरोबर टी टूची किंमत आहे आठ वजा टी वनची किंमत आहे चार, आठ वजा चार बरोबर चार. तर डीची किंमत मिळाली आपल्याला चार आणि आपल्याला इथे एनची किंमत काढावी लागेल अगोदर. तर एन बरोबर किती, तर एनची किंमत काढण्यासाठी आपण इथे टी एनचं सूत्र वापरूयात. म्हणून टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक डी. तर टी एनची इथे किंमत आहे एकशे छत्तीस बरोबर एची किंमत आहे चार अधिक कंसात एनची किंमत आपल्याला माहीत नाही म्हणून एन लिहायचं आहे, वजा एक कंस पूर्ण गुणिले डीची किंमत आहे चार. म्हणून एकशे छत्तीस जसेच्या तसे आले बरोबर हे चार देखील जसेच्या तसे आले. आता पुढे ह्या कंसाचा चार सोबत गुणाकार करूयात. म्हणून चार गुणिले एन उत्तर आलं अधिक चार एन आणि वजा एक गुणिले चार उत्तर आलं वजा चार. आता बघा इथे हे अधिक चार आहेत, हे वजा चार आहेत. अधिक चारातून वजा चार निघून गेले, राहिले शून्य, म्हणून उजवीकडे राहिले फक्त अधिक चार एन.
म्हणून लिहायचं आहे एकशे छत्तीस बरोबर चार एन. आता हे जे चार एन आहेत म्हणजे चार गुणिले एन आहेत, ते चार बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन जाऊयात, ते तिथे गेल्यानंतर भागिले चार होतील, म्हणून एन बरोबर एकशे छत्तीस छेद चार. आता एकशे छत्तीसला चारने पूर्ण भाग जातोय म्हणून एन बरोबर चौतीस. तर आपल्याला एन बरोबर चौतीस मिळाली, त्याला आपण फ्रेम बनवून घेऊयात. तर आपल्याला इथे एस एनची किंमत काढायची होती, म्हणजेच एस चौतीसची किंमत किती, तर त्यासाठी एस एनचं सूत्र वापरूयात. एस एन बरोबर एन छेद दोन कंसात दोन ए अधिक एन वजा एक डी कंस पूर्ण. आता सर्वांच्या किमती भरून घेऊयात. एस एनच्या ठिकाणी येईल एस चौतीस बरोबर एनच्या ठिकाणी इथे येईल चौतीस, कारण की आपण एनची किंमत चौतीस काढली आहे, छेद दोन कंसात दोन. आता पुढे एची किंमत आहे चार म्हणून गुणिले चार अधिक कंसात एनच्या ठिकाणी येईल चौतीस वजा एक कंस पूर्ण, डीची किंमत आहे चार म्हणून गुणिले चार कंस पूर्ण. आता चौतीसला दोनने पूर्ण भाग जातोय, बे एक बे सतरा दुने चौतीस म्हणून इथे आले सतरा, कंसात दोन गुणिले चार उत्तर आलं आठ, पुढे चौतीस वजा एक उत्तर आलं तेहतीस म्हणून इथे अधिक तेहतीस गुणिले चार कंस पूर्ण बरोबर सतरा कंसात आठ. आता तेहतीस गुणिले चार उत्तर आलं एकशे बत्तीस कंस पूर्ण बरोबर सतरा. आता हा कंस सोडवूयात, आठ अधिक एकशे बत्तीस उत्तर आलं एकशे चाळीस म्हणून इथे गुणिले एकशे चाळीस. आता पुढे हा गुणाकार करून घेऊयात, सतरा गुणिले एकशे चाळीस हा जर आपण बाजूला गुणाकार करून बघितला तर हा येतोय दोन हजार तीनशे ऐंशी, म्हणून एस चौतीस बरोबर दोन हजार तीनशे ऐंशी. त्याला अशी फ्रेम बनवून घ्या. तर ही जी आपल्याला किंमत मिळाली ती एक व एकशे चाळीस यांच्या दरम्यानच्या चारने भाग जाणाऱ्या संख्येची बेरीज मिळाली, म्हणून लिहून घ्यायचं आहे एक व एकशे चाळीस यांमधील चारने भाग जाणाऱ्या संख्यांची बेरीज दोन हजार तीनशे ऐंशी आहे. तर बघा अशा पद्धतीने आपला हा प्रश्न सोडवून झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला आठवणीने लाईक करा. जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमचे काहीही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला सांगा, मी त्यावर रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेन. आपल्या पुढील व्हिडिओची लिंक मी इथे बाजूला देईन, त्यावर क्लिक करून तुम्ही पुढील व्हिडिओ पाहू शकता. जर तुम्हाला ह्या सराव संचातील सर्व प्रश्न पाहायचे असतील तर त्या सर्वांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.